आपला देश पौराणिक काळापासूनच निसर्गपूजक म्हणून ओळखला जातो. निसर्गाच्या प्रत्येक अंगाकडं आपण दैवी स्वरूप म्हणून बघतो. या श्रद्धेमागे निसर्ग जी समृद्धी आपल्याला दोन्ही हातांनी बहाल करत असतो त्याबद्दलचा कृतज्ञ भाव असतो. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करून दोर गुंडाळणं असेल, देशात नद्यांची पूजा करणं असेल, गायींना गोमाता म्हणत त्यांची पूजा करणं असेल, दत्त मंदिराच्या परिसरात उंबराच्या वृक्षाचं महत्त्व असेल किंवा मग नागपंचमीला जिवंत नागाची पूजा करणं असेल. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांचा विचार करताना जी गोष्ट करण्यातून समाजातल्या कुठल्याही घटकाला कुठल्याही प्रकारचा अपाय होत नाही त्या प्रथा, परंपरा, लोकांच्या श्रद्धेचा आणि लोकभावनेचा आदर जोपासण्यात गैर काय असू शकतं? आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातल्या अशाच एका अनोख्या गावाची अनोखी कहाणी. सोलापूर जिल्ह्यातील नागोबाचं शेटफळ. या गावात हजार वर्षांपूर्वींचं यादवकालीन हेमाडपंथी नागनाथ मंदिर असून जिवंत नागांच्या पूजेची इथं पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. महाराष्ट्रातल्या तुम्ही कुठल्याही गावात गेलात तर तिथली संस्कृती, तिथलं अर्थकारण यामध्ये तिथल्या ग्रामदेवतेचं अतिशय महत्त्वाचं स्थान असतं. गावातील जत्रा असेल, गावात चालत असलेले रीतिरिवाज असतील, गावातले सामूहिक व्यवहार असतील, गावातले सण समारंभ या सगळ्याचीच एक पक्की प्रणाली बसवलेली असते. शेटफळ गावातील नागनाथ हे गावकऱ्यांच्या श्रद्धेचं स्थान आहे. या गावात प्रत्येक घरात एक नाग असतोच असे सांगणारे व्हिडिओज देखील आज इंटरनेटवरती फिरतायत. यातील सगळ्याच गोष्टी खऱ्या नसल्या तरी इथं नवीन घर बांधताना नागाला वावर करता यावा यासाठी एक विशिष्ट रचना केली जाते असं इथले ग्रामस्थ सांगतात. ही जागा घराच्या छतावर किंवा घराच्या कोपऱ्यात बांधली जाते. याला देवस्थान असंही म्हणतात. इतकंच नाही तर या गावात कुठंही नाग दिसला तर त्याला न मारता मंदिराच्या मागे आणून मोकळ्या आवारात सोडलं जातं. गावात आणि गावाच्या परिसरात नागाचं प्रमाण जास्त असल्यामुळे आणि लहानपणापासूनच या प्राण्याला जवळून बघितलेलं असल्यामुळे त्यांच्याबद्दलची भीती कुणाच्याच मनात राहत नाही. आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या बऱ्याचशा गावांमध्ये वन्य प्राण्यांना हानी न पोहोचवता त्यांच्यासोबत राहण्याची परंपरा आपल्याला बघायला मिळते. यामागे कुठलेही रीतिरिवाज असण्याची गरज नसते, तर दुसऱ्या जीवालाही हानी न पोहोचवण्याची मानवता असते. इथं नागाला देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची हानी गावकऱ्यांकडून पोहोचवली जात नाही. नागपंचमीला जिवंत नागाची इथं पूजा देखील केली जाते आणि फक्त पूजा करूनच न थांबता या वन्यजीवांचा आणि पर्यायानं निसर्गाचं सुद्धा रक्षण केलं जातं. या गावात कसं पोहोचता येईल हे आम्ही इथे सांगत नाहीये, कारण एखाद्या गावाची एक सिस्टीम असते, तिथल्या लोकांचं खाजगी आयुष्य असतं आणि ते इंटरनेटवर आलेला व्हिडिओ बघून केवळ आपल्या क्युरियोसिटीसाठी डिस्टर्ब करण्याचा आपल्याला कुठलाही अधिकार नाहीये. आम्ही जरी सांगत नसलो तरीही हे सगळे डिटेल्स तुम्हाला नेटवर सहज मिळून जातील.
पण या किंवा कुठल्याही गावात भेट देण्याआधी तिथल्या स्थानिक लोकांना डिस्टर्ब करून तिथलं वातावरण खराब न करता आपण तिथे जाऊ याची काळजी घेऊयात. निसर्ग आणि विकास आजच्या काळात विरुद्ध जरी शब्द वाटत असतील तरी शेटफळ सारखी महाराष्ट्रातली गावं निसर्गात राहताना निसर्गाचाच भाग होऊन राहत आहेत आणि सहजीवनाचा एक आदर्श घालून देत आहेत असं म्हटलं तर वावगं काहीच ठरणार नाही. तुम्हालाही अशा युनिक गावांची माहिती असेल तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.